ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी vadar parivartan news channel subscribe करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
सांगली दक्षिण शिवाजीनगर सम्राट व्यायाम मंडळानजीक असलेल्या वडर गल्लीतील विश्वसंघर्ष कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने वडार समाजाचे आराध्य दैवत असणाऱ्या तसेच प्रचंड शक्ती असून देखील प्रभू राम यांचे सेवक बनून अत्यंत विनम्रपणे राहून अहंकारी रावणाचे सोन्याची लंका जाळणारे पवनपुत्र हनुमान जयंतीनिमित्त विश्वसंघर्ष कला क्रीडा सांस्कृतिक मंडळाच्या वतीने हनुमान मूर्ती प्रतिष्ठापना व हनुमान मंदिर लोकार्पण सोहळा अतिशय दिमाखदार पद्धतीने अनेक दिग्गज मान्यवर व्यक्तींच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी हिंदू एकता आंदोलन प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीनराजे शिंदे, सांगली मिरज कुपवाड महाशहर महानगरपालिका स्थायी समिती माजी सभापती राजेश नाईक, सुजित राऊत, उत्तम साखळकर, मयूरशेठ पाटील, रणजित जाधव, डॉक्टर सतीश नाईक, अमोल गवळी इत्यादी अनेक मान्यवर उपस्थित होते. हनुमानसारखे प्रचंड शक्ती बळ आपल्याला व आपल्या भावी पिढीला प्राप्त होवो, लहान वयातच मुलांना व्यायामाची आवड निर्माण होवो, समाजसेवा राष्ट्रसेवाची आवड निर्माण होऊन प्रत्येक तरुण निर्व्यसनी या उदात्त हेतूने हनुमान मूर्तीची स्थापना केली असल्याचे मंडळाच्या वतीने सांगण्यात आले. आणि म्हणून विश्वसंघर्ष मंडळाचे सामान्य कार्यकर्ते जिद्दी चिकाटी मेहनतीने स्वबळावर अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिक, सहकार, शासकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. हनुमान जयंती या दिवशी सायंकाळी विश्वसंघर्ष मंडळाच्या वतीने महाप्रसादाचे वाटप हजारो भाविक भाविकांना करण्यात आले. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान संस्थापक आदरणीय संभाजी भिडे गुरुजी आवर्जून उपस्थित होते. हनुमान जयंती व मूर्ती प्रतिष्ठापना करणे यासाठी मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करीत होते.